नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला रोज स्वामींबद्दल काही गोष्टी, स्वामींबद्दल काही पौराणिक कथा, तसेच आपले सण, विविध व्रत वैकल्य याबद्दल काही ना काही माहिती माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका पूजेचे महत्त्व, पूजाविधी इत्यादीबद्दल जाणून घेणार आहोत. त्याआधी सुरुवातीला श्री स्वामी समर्थ स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस सुखी, समाधानी, आनंदात जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात विवाहित महिलांसाठी हरतालिकेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि हरतालिकेच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिका व्रत पाळले जाते. यावर्षी हरतालिका सव्वीस ऑगस्ट रोजी आहे बघा. हरतालिकेच्या दिवशी विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्याच्या इच्छेने व्रत आणि पूजा करतात. याशिवाय विवाह इच्छुक मुली चांगल्या वराच्या प्राप्तीसाठी सुद्धा देखील हे व्रत करू शकतात. हरतालिका व्रत हिंदू धर्मात विवाहित महिलांसाठी खूप विशेष मान्य केले विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या पथ पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. हरतालिकेच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. वट सावित्रीच्या व्रताप्रमाणेच हरतालिकाचे व्रत निर्जल ठेवावे. पौराणिक मान्यतेनुसार माता पार्वती यांनी भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. हरतालिका व्रत केल्याने महिलांना वैवाहिक सुख मिळते अशी मान्यता आहे. हरतालिका व्रताची तिथी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकाचे व्रत पाळले जाते. विवाहित स्त्रिया हरतालिका व्रत करतात. यावर्षी हे व्रत सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आलेले आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथी सव्वीस ऑगस्टला हे आहे हरतालिकाचे व्रत आहे यावर्षी. तसेच सर्व महिला किंवा अविवाहित मुली देखील हे व्रत करू शकतात. हरतालिका व्रताचे नियम बघा. हरतालिका व्रत निर्जल करण्याचे महत्त्व आहे. एकदा हे व्रत केले की ते दरवर्षी करायचे. तसेच सुतक इत्यादीमुळे पूजा करता येत नसेल तरी उपवास करायचा, फक्त व्रताची पूजा करायची नाही. शिव आणि पार्वतीची पूजा या दिवशी करतात. हरतालिकेचे महत्त्व काय आहे बघा. पतीप्रती आपली सद्भावना आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी तसेच इच्छित पती मिळावा यासाठी हरतालिकेच्या व्रताचे पालन करण्यात येते. इच्छित वर मिळावा म्हणून विवाह इच्छुक मुलीही हरतालिकाचे व्रत करू शकतात. व्रतात आठ प्रहर उपवास केल्यानंतर अन्न सेवन करण्यात येते. व्रतापासून मिळणाऱ्या फळाचे वर्णन अवैधव्यकरा स्त्रीना पुत्रपौत्र प्रबोधिनी असे करण्यात आले आहे. अर्थात जीवनात सुखी लाभण्यासाठी सुख लाभण्यासाठी व्रताचे विधीपूर्वक पालन करण्यास सांगण्यात येत आले आहे.
भविष्योत्तर पुराणानुसार हरतालिका व्रताच्या दिवशी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हस्तगौरी, हरिकाली व कोटेश्वरी व्रताचेही पालन करण्यात येते. यामध्ये आदिशक्ती माता पार्वतीचे गौरीच्या रूपात पूजन करण्यात येते. भाद्रपद शुक्ल पक्ष तृतीयाच्या दिवशीच हस्तगौरी व्रताचे अनुष्ठान होते. महाभारत काळातही हे व्रत पाळण्यात येत असल्याचे संदर्भ आपल्याला आढळतात. भगवान श्रीकृष्णाने राज्यप्राप्तीसाठी, धनधान्याच्या समृद्धीसाठी कुंतीस या व्रताचे पालन करण्यास सांगितले होते. यामध्ये तेरा वर्षापर्यंत शिवपार्वती व श्री गणेशाचे ध्यान करण्यात येते. चौदाव्या वर्षा वर्षी व्रताचे उद्यापन करण्यात येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण पाहिलं की हरतालिका पूजा कशी करायची, व्रत ते कोण कोण करू शकतं, विवाहित महिला देखील करू शकतात त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तसेच त्यांचे वैवाहिक जीवन सुखी समाधानी जावं यासाठी, तसेच अविवाहित मुलीही देखील हे व्रत करू शकतात की आपल्या त्यांना त्यांच्या मना मनानुसार वर प्राप्ती व्हावं यासाठी देखील हे व्रत अवि अविवाहित मुली देखील करू शकतात. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.